हे बहुजन महासंघाची आज आहे आणि आपण 59 जातींचा उल्लेख केलेला आहे. काय ह्या बाबतीमध्ये सांगा.
अनुसूचित जातीमध्ये 59 जातीचा समावेश असतो, त्यामध्ये अनेक पोटजातीसुद्धा असतात. परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या प्रकारे 13% आरक्षण अनुसूचित जातीच्या मुलांना मुलींना नोकरीमध्ये प्रत्येक ठिकाणी देण्यात आलेलं आहे, केंद्रात 15% आरक्षण आहे. परंतु आपण जर बघितलं या महाराष्ट्र राज्यामध्ये 13%च्या आरक्षणाचा लाभ आजपर्यंत जर कोणी घेतला असेल तर तो फक्त एका समाजाला मिळाला आहे. 58 जाती या उपेक्षित आहे आणि या 58 जातीचा एक हिंदू बहुजन महासंघ स्थापन झालेला आहे, ज्याचं आज दुसरं अधिवेशन या नागपूरला होते आहे. आणि यामध्ये नुकत्याच आता 1 ऑगस्ट 2024ला माननीय सर्वोच्च न्यायालयाने एक निर्णय दिला की अनुसूचित जातीमध्ये सुद्धा अबकडची श्रेणी व्हायला पाहिजे, त्यांच्या जातीच्या आधारावरती त्यांना आरक्षण मिळायला पाहिजे आणि अशा पद्धतीचं आरक्षण पंजाब आणि हरियाणामध्ये ऑलरेडी देण्यात आलेलं आहे. आम्ही अनेक वर्षाची मागणी होती ती सुप्रीम कोर्टाने सर्व राज्य शासनाला आदेश दिले आणि आता महाराष्ट्र राज्याने सुद्धा बदर आयोगाची स्थापना केलेली आहे आणि या बदर आयोगाला तात्काळ आपला अहवाल सबमिट करण्याचा सूचना राज्य सरकारने केलेल्या होत्या, परंतु अजूनही बदर कमिटीने हा आपला कार्यकाळ सुरू केलेला नाही. त्यामुळे ह्या आमच्या हिंदू बहुजन महासंघावरती म्हणजे हिंदू समाजाच्या ज्या जाती आहेत त्यावरती एक प्रकारे अन्याय होतो आहे आणि त्या अन्यायाला वाचा फोडायची, त्या अन्यायाला कुठेतरी आम्ही आता त्याचा सामना आम्ही करतच आलेलो आहे, पण यापुढे करायचा नाही आणि आंदोलन करायचं, सरकारकडे मागण्या करायच्या आणि हिंदू दलितांना जो न्याय आहे तो न्याय मिळाला पाहिजे. हिंदू दलिताचा सुद्धा प्रगती व्हायला पाहिजे, हिंदू दलिताचे सुद्धा मुलं विदेशात शिकायला गेले पाहिजे, हिंदू दलितांचे सुद्धा मुलं UPSC MPSC मध्ये त्यांना जागा मिळायला पाहिजे. आणि या पद्धतीनं सर्व समाजाला आम्ही त्या एका जातीचा सुद्धा हे म्हणत नाही, त्यांच्या लोकसंख्येच्या आधारावरती त्यांना मिळाला पाहिजे, आमच्या लोकसंख्येच्या आधारावरती आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं पालन राज्य सरकारने करावं. त्याकरता जर वेळ पडल्यास आम्ही या राज्यामध्ये आंदोलन करू आणि आपला न्याय आम्ही मिळवून देऊ.
आपने कई
ये कि जो जिस तरह से ये अबकड़ का जो विषय है, ये सर्वोच्च न्यायालय ने दिया आदेश का पालन राज्य शासन ने करना चाहिए, जैसा कर्नाटक ने अभी कर चुके हैं उसी तरह का आदेश का पालन यहाँ होना चाहिए. उसी तरह अनुसूचित जाति के समाज को जो फंड मिलता है बच्चों के स्कॉलरशिप के लिए, बच्चों के विकास के लिए, नौकरियों के लिए, तो उसका तंतोतंत पालन होना चाहिए. अभी तक 40,000 करोड़ का बैकलॉग महाराष्ट्र राज्य में हुआ है, 5 लाख करोड़ का बैकलॉग इस देश में हो चुका है. तो इस तरह का ये अन्याय हम पे ना होए. हमारे लिए दिया हुआ जो फंड होता है, वो फंड का यूटिलाइजेशन योग्य तरह से सभी समाज के लिए, सभी अनुसूचित जातियों की समाज के लिए होना चाहिए. ये हमारा ये यूपीएससी में भी हमारे बच्चे जाए, हिंदू दलितों को भी बच्चे जाए, ये हमारी मुख्य रूप से मांगे है और हम उसको मिला करें.
बहुत सालों से ये आपके आंदोलन भी चल रहे हैं और ऐसे में जो आप 51 जात की जो बात कर रहे हैं, तो उन्हें अभी तक का समाविष्ट क्यों नहीं किया गया? क्या बात है कि आप लोगों को न्याय के लिए भी इन जातियों के लिए भटकना पड़ रहा है?
हा, मी त्यामध्ये जोडतो सर, जेव्हा की तुम्ही त्या सरकारचे प्रतिनिधी होते त्यामध्ये.
असं आहे, आम्ही हम लोग इस मराठी से हिंदी में ये जो विषय था, हम लोग काफ़ी दिन से लड़ रहे हैं और लड़ने के कारण ही हम लोग जब सर्वोच्च न्यायालय में गए तो सर्वोच्च न्यायालय को भी ये बात पसंद पड़ी कि नहीं, बराबर है कि एक ही जाति का विकास नहीं होना चाहिए.
हा चल.
सभी बाबा साहब आम्बेडकर ने जो संविधान लिखा है और संविधान में लिखने में उनका जो मुख्य रूप से जो हेतु था कि सभी धर्मों के, सभी समाज के, सभी जाति के, सभी पंथों के जो लोग पिछड़े हैं, जिनका विकास नहीं हो पा रहा है, उन सबको न्याय मिलना चाहिए, उनकी आर्थिक प्रगति होना चाहिए, उनकी शैक्षणिक प्रगति होना चाहिए, उन सभी की, ज्याला आपण म्हणू तळागाळातल्या प्रत्येक नागरिकाचा विकास व्हायला पाहिजे, हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे. आणि जे अस्पृश्य धंदे करतात, ज्यांचे व्यवसाय, आता समजा एका समाजाचा घेतला, महार समाजाचा चमडे सोलण्याचा, खाटिकांचा, बकरे कापण्याचा, मोचींचा, जुते साफ करण्याचा, असे वेगवेगळ्या लोकांचे सर्व जर आपण व्यवसाय बघितले तर हे अस्पृश्यते त्याच्यात होते. म्हणून त्यावेळेला त्यांनी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती ज्या अत्यंत ज्या दुर्मिळ जाती गावागावामध्ये कुठे कुठे पाड्यावरती जंगलामध्ये राहतात, त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणा म्हणून STसाठी OBCचा समाज सुद्धा मागासला आहे. असं नाही की बाबासाहेबांनी फक्त अनुसूचित जातीला न्याय देण्यासाठी प्रयत्न केला. बाबासाहेबांनी या प्रत्येक जातीच्या, प्रत्येक धर्माच्या लोकांचा विकास व्हावा, प्रत्येक समाज हा असमतोल राहू नये, समतोल व्हावा, याकरता त्यांनी जो लिहिलेला आहे संविधानामध्ये, त्या संविधानाचाच पालन आता व्हावं अशी आमची इच्छा आहे आणि त्यासाठी आम्ही लढतो आहे.
ते तुमची जे तुम्ही इतक्या वर्षापासून सरकार आहे, सरकारकडून मदत मिळून नाही राहिली का तुम्हाला कोर्टाच्या ऑर्डर असल्यावरही?
सरकार आमचीच आहे, सरकार आमचीच आहे, म्हणून आता आम्ही या सरकारमध्ये मिळवून देऊ.
या याच्यामध्ये सर्वात जास्त राज कोणत्या पार्टीने केलं तेही तुम्हाला माहिती आहे आणि ते व्होटर कोणाचे होते हेही तुम्हाला माहिती आहे. आता आमच्या सरकारमध्ये आता आम्ही हे मिळवून देऊ, मिळवू. हिंदू समाजाला सुद्धा न्याय मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं जरूर तुम्हाला सांगतो. ती सुद्धा वेळ असते. आता सुप्रीम कोर्टाने हा न्याय निर्णय दिला आहे, त्यामुळे या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाच्या अनुषंगानेच आम्हाला आता न्याय सरकार सुद्धा देईल असा आम्हाला विश्वास आहे. अधिकाऱ्यांना तात्काळ सांगतो. आणि अधिवेशन संपलं आहे, त्याच वेळेला सर्व रिपेअरिंग झाली होती, लगेच कसं तुटलं, कुठे काय मुरलं पाणी त्याबद्दल
एकनाथराव शिंदे साहेबांनी प्रथम एक समिती नेमली, वाडेकर असे अभ्यासक नेमले, अहवाल आला नाही.
आला ना वारे वारे आणि वाडेकर होते.
त्यांचा अहवाल आला नाही, आला असेल तर तो गुप्त ठेवला का, तो जाहीर का नाही? बरोबर. नंतरच्या काळात निवडणुकीपूर्वी न्यायमूर्ती बदर समिती बरोबर इंदिरा सर आयोग, इंदिरा सरांना मना केलं, त्याऐवजी वारे सरांना त्या समितीत घेतलं. दुसरी समिती सदस्य समिती आहे, त्या समितीचं काहीच काम चालू झालं नाही. त्याला आपण
शेड्यूल कास्ट के अगर बच्चे को स्कॉलरशिप मिलती है तो उसमें 98 200 बच्चे अगर जाते तो उसमें से 198 यानी 198 बच्चे एक ही समाज के जाते हैं। वो जाते वो भी हमारे बच्चे, उसको हमारा विरोध नहीं है, पर बाकी के समाज के नहीं जाते तो इनमें चिढ़ निर्माण होती है। ये लोग हमको पूछते कि भाई आप लोग एमएलए हो, आप लोग प्रतिनिधि क्या कर रहे हो? तो ये इनबैलेंस जो हो रहा है ना, तो इसमें क्या होगा कि आपस में टकराव निर्माण हो जाएगा, आपस में द्वेष निर्माण हो जाएगा। तो ये बैलेंस सरकार ने करना चाहिए, ये हमारी मांग है।
ये बैलेंस करने के लिए कितना और समय लगेगा?
अभी तो मुख्यमंत्री साहब से आप पूछना, आप हाँ वो बता सकते हैं, मेरे हाथ में थोड़ी ना है।
सर, तुम्हारे सामने.
इन्होंने ये सरकार का नहीं है, सभी सरकार का बताया उन्होंने।
अच्छा. पर ये
का जो ट्रांसपेरेंसी होना चाहिए, जिस जिस के तक जाना चाहिए। मैं बताया जब भी आपको कि भाई इनबैलेंस हो रहा है, बस पहुंच नहीं रहा है ऐसा नहीं, इनबैलेंस हो रहा है कि भी सभी को घर में 4 बच्चे तो चारों बच्चे के पास पहुंचना चाहिए, एक ही बच्चे के पास पहुंच रहा है और 3 बच्चे को नहीं मिल रहा, तो उसमें मांगनी आगे आई है कि सुप्रीम कोर्ट की इम्प्लीमेंट होना चाहिए जो 1 अगस्त का था, और उसके लिए जिला निहाय एक दौरे होना चाहिए। उसके बाद में जरूरत पड़े तो मोर्चे के लिए भी मार्च में जो असेंबली है उसमें मोर्चा निकाला जाए, और सभी समाज को यानी 59 में से 58 समाज को भी न्याय मिलना चाहिए, ताकि भविष्य में 59 में एक और 58 में संघर्ष निर्माण ना हो। इस सबको अगर सम्मान से अधिकार प्राप्त हो तो सभी एक साथ में रहे और सबसे सब अच्छे से रह के सबको अगर न्याय मिल गया, सब अगर विकसित हो गए, सब डेवलप हो गए, तो भविष्य में ये आरक्षण अगर बंद भी हो गया तो भी किसी का ऑब्जेक्शन नहीं रहेगा।
सर, हर साल की तरह इस साल भी आपने प्रेस कॉन्फ्रेंस ली है, बट अबकड़ा के लिए आपको इतना इंतजार क्यों करना पड़ा, जबकि तो आपकी सरकार में थे?
नहीं, अभी बीच में इलेक्शन आ गया, लोकसभा इलेक्शन, विधानसभा इलेक्शन, तो हम लोगों पे जवाबदारी भी है कि भाई पक्ष का दौरा करो, ये करो, वो करो, तो ये सारी जिम्मेदारी होती है, तो इसमें डिले हो गया. मगर आप चिंता मत करो, आपकी इच्छा पूरी होगी.
सर,
इसी में.
बदल समिति का अभी काम चालू हो जाएगा.
सर.
Audio Jungle.